मित्रमंडळींनी पुरेपूर प्रयत्न केल्या किंवा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये दुबार मतदार असतील ईव्हीएमचा खेळ असेल आता तर ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये एक मिनिट जर एक ही बातमी आले बाईचं नाव देवेंद्र बाईचं नाव रवींद्र असेल का ही आत्ताची ऑनलाईनची बातमी आहे बाईचं नाव रवींद्र असेल का पुरुष मतदाराच्या नावाच्या पुढे बाईचा फोटो ह्याच गोष्टी आम्ही मोर्चा काढून सांगितल्या होत्या निवडणूक आयुक्तांच्या समोर ठेवल्या होत्या त्याच्यानंतर शाई पुसल्या जाण्याच्या तक्रारी येत आहेत आता माझ्याकडे एक व्हिडिओ आहे मला वाटतं कल्याण डोंबिवलीमध्ये सरळ सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे ठेवून तो तिकडे केंद्र चालवलं जाते केंद्रामध्ये कॅमेरा हे आम्हाकडे असणार तर ते हे बघा ते आता चालेल ना हा तर हे सगळे निवडणूक जिंकण्यासाठी यांचा आटापिटा चाललेला आहे बोटावरची शाही तर पुसली जातेच आहे असे प्रकार यापूर्वी कधी झाले नव्हते साधारणतः मतदान मी करून आल्यानंतर मला तिथेच आपल्या लोकांनी बाईट घेतला आणि मी मी प्रश्न असा विचारला होता की नेमकं निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त हे कसले पैसे म्हणजे पगार कसला खात आहेत तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे आणि आता या महापालिकेच्या निवडणुका चार वर्षानंतर म्हणजे एकूण नऊ वर्षानंतर होत आहेत गेल्या वर्षी लोकसभा निवडणुका झाल्या विधानसभा निवडणुका झाल्या मतदार याद्यांमध्ये त्याच्यामध्ये नवीन मतदार येत असतात काही जुने जात असतात पण त्याच्यात कुठेही सुधारणा अशी काही दिसत नाहीये तर मग नेमकं निवडणूक आयुक्त हे कसले पैसे खात आहेत आता ही मतदान आहे आहे का हे तपासण्यासाठी आम्ही चेक हे तुमचंच आहे आणि मी मतदान करून आलेलो आहे माझ्या शाही आहे का तर अशा या शाही जाण्याच्या तक्रारी येत नंतर ती एक दुसरी एक क्लिप आहे बघा भाजपच्या सेक्टर पाचशे शाळेमध्ये या तुमच्याच माध्यमातून बातम्या येत आहे बीजेपीचे हे बघा आणि इथे कुठली यंत्रा त्यांना रोखत नाहीये हे बघा हे कॅंडिडेट आहेत त्यांचे नाव

मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाही मग त्याच्यामध्ये पोस्टर सुद्धा आल्या आता याच्यामध्ये निवडणूक निर्णया अधिकारी प्रभाग क्रमांक दोनशे ते दोनशे सहा यांचे आठ एक दोन हजार चोवीसचे पत्र मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांकस झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठं आहे त्यांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूममधून बाहेर काढण्यात येणार आहेत तरी त्याकरता आपण किंवा आपल्या टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरिता आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्यात काय चाललेलं आहे म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त जे मुख्यमंत्री असं म्हणाले तसं तुमच्या माध्यमातून कळलं मला की हे रडीचा डाव खेळतायत पण मग मुख्यमंत्री त्यांची घरघडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये हा सगळा प्रकार जो चाललेला आहे धाप दपटश्यांचाही प्रकार करून पाहिला त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला तेही उघडकीस आले यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत टीव्ही बद्दल सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला म्हणजे सगळ्यात साम दाम दंडभेद एवढी खा खा कशासाठी सुटले यांना काय एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक नगर परिषदेच्या निवडणुका म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व काही नाहीये म्हणून वाटेल ते खरा तिकडे गणेश नायकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं म्हणजे टांगा आहे की नाही जागेवर मला माहीत नाही पण मतदान केंद्र फरार त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून या मतदान केंद्रात गेले के के इकडे नाही त्या मतदान केंद्रात चार तास लागले त्यांना म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे तांगा दुखल्या केंद्र फरार तांगा पलटा नाही पलटी नाही झालं पण त्यांच्या फेट्या तांगा टांगा दुखल्यात आता ते आता डोकं डोकं हात मारावं की पाय चिपत बसावे हा गणेश नायकांनी पुढचा प्रश्न असेल पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करत असेल तर मला वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातात आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत असंच मला नायलाजानी म्हणावं लागतं बर <coughs> आता मी सांगितलं की ते काय त्याचं नाव देवेंद्र रवींद्र रवींद्रच्या नाव पण बाईचा फोटो ते काय मग त्यांचं त्यांची ओळखच पुसले तिकडे गणेश नायकांचं मतदान केंद्र फरार आहे अनेक ठिकाणी काही काही ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की ती तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये कोणाचं मतदान कुठे आहे त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे केंद्रामध्ये त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं हा लोकशाहीचा खूल करण्याचा प्रकार आहे ह्याला मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्याचसाठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटते ते करा पण सत्ता काबीत करा आणि तुम्ही जे म्हणायला की या निवडणुकीत ही चढती वाजली लोकसभेच्या वेळेला कळलं विधानसभेच्या वेळेला आणखीच कळलं दुबार मतदाना त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार डोंगरीची नावं नाव आमच्या लक्ष देत आहेत काही ठिकाणी ओळख वर्गांचा काहीची मतदान केंद्र गायव आहे शाई पुसली जाते शाई तुम्हाला कशाने करा चाळीस पंचवीस कशी जाते आणि तुमच्या चॅनलवर तुम्ही दाखवलं जात आहे असं खात्रीपूर्वक कसं सांगू शकतात ते बरं ज्या ठिकाणी दोन वेळा त्यांचं नाव ज्यांचं नाव नोंदलं गेलेलं आहे तिथे ते हमीपत्र घेणार होते अशी किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतले सर एक मिनिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपाचे इतर नेते आणि शिंदेचे शिवसेनेचे सुरात शिंदे सगळ्यांचे पराभवाची मानसिकता दिसते तुमचा पराभव पराभव नाही <सटीण> त्यांचं त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय नाहीतर आम्ही एवढे ताट माने त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत म्हणजे दुबार मतदार असेल धान दपटचे असेल पैसे वाटताना त्यांचीच लोक पकडलेत त्यांनी एकमेकांची लोक पकडलेत पराभवाची कारण त्यांच्या त्यांच्या पराभवाची कारण कारण ते हारलेले आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी ती हारलेली आहे हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात नाहीतर जा ना लोकांसमोर जसे आम्ही जातो तशी

मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा असा प्रकार आहे म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल कारण बसल्या जागी पगार खात आहे त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखादोगा जनतेपुढे आणावा लागेल आज काय केलं नुसते बसतायत काय करतायत एवढ्या वर्षानंतर सुद्धा एवढे दिवस होऊन सुद्धा तुमच्याकडे नोंदणी नाही होत वगैरे सोडा आजचं काय करायचं कारण हा प्रश्न त्याला काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा कोर्टात गेले की चार पाच वर्ष चालू आहे आपलं साहेब राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची आयुक्तांवर मुंबई मी पूर्ण आयोग म्हणतोय जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्त असेल ते जे आयोग असतील आयुक्त असतील त्या आयुक्त आयुक्तालयाची माणसं असतील जे कोणी असतील मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील कारवाई झाली पाहिजे कारण तुम्ही लोकशाही मागतात मग आता याला उत्तर द्या ना तुम्ही जे त्याने आता मला प्रश्न विचारला जास्त ते सोडा आजचं पहिलं मतदान हो <laughs> <laughs> एवढा आला कुठून पैसा वॉशिंग मशीन समजू शकतो ते भाजपचं आहेच <laughs> मिक्सर पण मिक्सर पण वाटलंय सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सर मध्ये टाकून मिक्स करतात भाजपमध्ये त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले पण मिक्सर जरी वाटले वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता शून्य आहे ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार झोपेच झोप करते स्वतः तुम्ही मतदान केलं काय ती शाही जाते तो मी पण आता पुसून पाहणार आहे शाही पण एक मी काय दुबार मतदान एक तर माझं कुठे नाव नाहीये त्याच्यामुळे दुबार मतदान मतदान करायला जात नाही हा प्रश्न गंभीर आहे तो गांभीर्याने घेतो येतात शाही पुसण्याच आणि हे एवढं जर का ढणढणीत सत्य वोटाऊस शाही जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल

निकाली जा सकती है यह तो गंभीर है और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी इसका मतलब यह है कि चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊ कि सत्ताधारी पक्ष है उनकी मिली भगत है बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उन, उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदान मतदान यादी में है और स्वयं गणेश नाइक जिन्होंने कहा था कि टांगा पलटी घोड़ा फरार का है। तो उनका मतदान केंद्र ही फरार हुआ है तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है और अभी-अभी प्रा, लेटर प्राप्त तो हुआ है हाँ ये देखो ये ये बांद्रा बांद्रा में हुआ है अभी आपको अ, आपको ये इतना दिखाई नहीं देगा लेकिन वो क्या सैनिटाइज़र, नेल पॉलिश रिमूवर तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी लिए सैनिटाइज़र और सीधा सीधा लोकशाही की हत्या हो रही है और दूसरी बात वो जो लेटर है पोस्टल वोट उसकी पेटी भी आज खोलने जा रहे तो ये सारी बातें देखे तो मुझे ऐसा लगता है कि चुनाव कमिश्नर जो है आयुक्त जो है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और वो किस लिए पैसा ले रहे पगार क्यों ले रहे सैलरी क्यों ले रहे रोज इतने मतलब अभी मुंबई कॉर्पोरेशन की इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनकी इलेक्शन पांच सात नौ साल के बाद होने जा रही है नौ साल इन्होंने किया क्या क्यों आपने पगार लिया है और ये जनता का पैसा है और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पडेगा की रोज क्या कर रहे हैं? हमें दे दो दो चुनाव आयोग भी चुनायुक्त आयो भी नोकर है। वो क्या? राजा नाहीये मतदार राजा असतो आयुक्त नसतो ठीक आहे तरी सुद्धा तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंड पुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपवू नका सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र